नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. येथे आजी निरूपाला म्हणत असते, निरूपा पाच दिवसांनी सत्या आल्यानंतर आपण खरा खोटा हिशोब लावून टाकूया. तेव्हा निरूपा मला ते जमणार नाही सासूबाई, मी पाच दिवसांची वाट बघणार नाही, मला माझी नथ हवी आणि म्हणूनच मी उद्या पोलीस कंप्लेंट करणार आहे. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सुधा मीरा चला आतमध्ये, या निरूपाच्या तोंडाला लागायची गरज नाही, कारण कुत्र्यासारखं भुंकायची हिला सवयच आहे. असे म्हणून सुधाकर भाऊ, मीरा आणि आजी आतमध्ये निघालेले असतात. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ओ सासूबाई आता का पळून पळ काढताय? हे बघा, तुम्हाला जर खरंच वाटत असेल ना तुमच्या नातवानी नथ चोरली नाही तर बोला ना माझ्याशी, आता का पळ काढतायत? तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, सुधा मीरा चला सांगितलं ना, उगाच या निरूपाच्या तोंडी लागायला काय बी अर्थ नाही. असे म्हणून आजी लगेच सुधाकर भाऊ आणि मीराला आतमध्ये घेऊन जाते. त्याच वेळेस आता पंकज मनाशीच म्हणू लागतो, अरे बांगटे, आता ही नथ चोरी गेली म्हणून खूपच मोठा इश्यू होणार आहे, त्यामुळे इकडनं आपल्याला सटकावं लागते. निरूपा मात्र खूप भडकलेली असते. तेव्हा लगेच पंकज देविकाला म्हणू लागतो, बेबी अगं या सगळ्यामुळे ना माझं डोकं खूप भनभनायले, आपण मस्त बाहेर जाऊन आईस्क्रीम खाऊन यायची का? तेव्हा देविका म्हणू लागते, ठीक आहे चालेल. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई आम्ही जरा बाहेरनं जाऊन येतो. निरूपा मात्र काही न बोलता रागानेच आता तिथे उभी असते. त्याच वेळेस पंकज आणि देविका घराबाहेर पडलेले असतात. तर आता इकडे रात्रीचे साडेआठ वाजलेले असतात. आता सत्या मात्र तरी सायकल जोरजोरात चालवत असतो. सगळे लोक बघत असतात, टाळ्या वाजवत असतात. पण मात्र आता रात्र झाल्यामुळे एक एक करून बरेचसे लोक कमी होत असतात. पण सत्या मात्र काही हार मानत नाही. पण तरीही सत्याचा एक पाय एक हात असा जाम झालेला असतो, कारण दिवसभर सायकल चालवणं कठीण असतं ना. त्यामुळे सत्या आता सायकल चालवत असतानाच असा हात गोल गोल बिंगवत असतो. पण त्याच वेळेस आता सत्याला असं डोळ्यासमोर धूमकेतूचा चेहरा दिसल्यासारखा होतो. त्यामुळे सत्या पुन्हा फ्रेश होतो. तर आता इकडे निरूपा मात्र रात्र झालेली असते, तरी तिथे हॉलमध्येच विचार करत अशी डोक्याला हात लावून बसलेली असते. आता देविका आणि पंकज बाहेरनं आईस्क्रीम खाऊन घरी आलेले असतात. आता दरवाज्यात येऊन बघतात तर काय, निरूपा अजून जागीच असते आणि तिथे विचार करत बसलेली असते. तेव्हा देविका पंकजला खुणावते. त्याच वेळेस पंकज मामा मनाशीच म्हणू लागतो, अरे बापरे, मम्मा तर अजून जागी आणि एवढं टेन्शन घेतले मम्माने. ती नथ विकून जर मम्माला निम्मे पैसे दिले असते ना तरी बरं झालं असतं, पण कसे देणार? घरात एवढा इश्यू चालू असताना मी जर पैसे दिले तर नाही नाही माझ्यावरती डाऊट घेतील सगळे. नाही नाही नाही, मी असं करू शकत नाही. तेव्हा देविका पंकजला खुणवते आणि बघ ना आई किती टेन्शनमध्ये असे म्हणू लागते. त्याच वेळेस आता लगेच बबड्या म्हणू लागतो, मम्मा अगं अजून तू झोपली नाही, अगं किती टेन्शन घेणार आहे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे नाही रे, ते मी असंच आपले बसली होते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई मला माहिती तुमच्या डोक्याला खूप टेन्शन आहे, पण तरी पंकज आता आपल्याला असं सरप्राईज देणार आहे ज्यामुळे तुम्ही खूप खुश होणार आहात.
आता मात्र निरूपाला धक्काच बसतो. हा पंकज अजून काय सरप्राईज द्यायचा बाकी राहिलाय? आजपर्यंत याला काहीच जमलं नाही, नेमकं आता काय देणार आहे? तेव्हा लगेच आता पंकज तर देविकाकडे बघू लागतो आणि मला लागतो, बेबी अगं काय बोलतीस तू? तेव्हा देविका म्हणू लागते, पंकज अरे तूच बोलला ना मगाशी की तू आम्हाला सरप्राईज देणार आहे, अरे मग दे की सरप्राईज. तेव्हा लगेच आता पंकज लागतो, हो हो देतो देतो. त्याच वेळेस पंकज आपल्या बॅगमधनं आता काही पैसे काढतो आणि लगेच आता असे हातात धरतो. निरूपा आणि देविका तर पंकजकडे बघू लागतात. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, हे कसले पैसे आहेत बाबड्या? तेव्हा पंकज लागतो, मम्मा अगं मी जे प्रेझेंटेशन म्हणजे जे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं ना ते कंपनीला खूप आवडलं आणि त्यांना ते कॉन्ट्रॅक्ट इतकं आवडल्यामुळे ना त्यांनी मला हे पैसे दिलेत. कॉन्ट्रॅक्ट एक नंबर होतो ना म्हणून त्याचे मला हे पैसे मिळात. तेव्हा लगेच आता देविका म्हणू लागते, पण पंकज अरे तुला सॅलरी देत नाही आणि हे पैसे कसे दिले? तेव्हा लगेच आता पंकज लागतो, बेबी अगं सॅलरी पण देणार आहे, पण मी कॉन्ट्रॅक्ट जे तयार केलं होतं ना ते खरंच खूप भारी होतं म्हणून मला त्याचे हे पैसे मिळाले, हे घे. असे म्हणून आता लगेच पंकज ते पैसे देविकाच्या हातात देतो. देविका मात्र ते पैसे बघून खूपच खुश होते. त्याच वेळेस निरूपा मात्र रागानेच बाबड्याकडे बघू लागते. ना हा बाबड्या कुठल्या कंपनीत आहे ना कुठे जॉब करतोय, मग एवढे पैसे आले कस ना? असे म्हणतच आता निरूपा बाबड्याकडे बघत असते. तेव्हा लगेच बाबड्या आपल्या बॅगमधनं अजून काही पैसे काढतो आणि म्हणू लागतो, मम्मा हे घे तुझ्यासाठी. तेव्हा निरूपा म्हणू लागते, बाबड्या हे पैसे कुठनं आणले तू? असे आता हळूच त्याच्या कानाजवळ येऊन म्हणू लागते. तेव्हा लगेच तिचा बबड्या म्हणू लागतो, मम्मा अगं आज मी दुसऱ्या कंपनीत गेलो होतो ना, आज माझा पहिला दिवस होता, तिथे सगळ्यांना माझं कॉन्ट्रॅक्ट खूप आवडलं आणि म्हणून मला हे पैसे मिळालेत मम्मा पहिल्याच दिवशी. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, खरंच? त्याच वेळेस देविका म्हणू लागते, पंकज अरे हळूहळू कानात काय सांगतोय, कसले पैसे मिळाले ते सांग बघू. तेव्हा पंकज म्हणू लागतो, देविका अगं खरंच सांगतोय, माझं कॉन्ट्रॅक्ट आवडलं ना म्हणून मला हे पैसे भेटले, राहू द्या तुम्हा दोघींना हेच सरप्राईज द्यायचं होतं. आता मात्र लगेच निरूपा ते पैसे हातात घेते आणि म्हणू लागते, देविका खरंच आपल्या पंकजने भारी सरप्राईज दिला, बघ आपल्याकडे पैसे आलेत. आता लगेच ते पैसे असे हातात निरूपा वर धरते आणि जोरात मोठ्याने सगळ्यात घरात ऐकू जाईल असं मोठमोठ्याने म्हणू लागते, बघा बघा माझ्या पोराने माझ्याकडे पैसे आणून दिलेत, असा आहे माझा पोरगा जो आपल्या आईसाठी खूप काही करू शकतो, आणि तुमचा तो दुसरा पोरगा तो माझी नथ चोरून फरार झालाय, त्याला येऊ द्या मग बघते मी त्याच्याकडे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, बरं मम्मा मी खूप थकलो या, मी जाऊ का रूममध्ये? तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो बबड्या थकला असशील ना तू, जा जा रूममध्ये जा आणि आराम कर. आता देविका आणि पंकज उठून निघालेले असतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ज्याने कोणी माझी नथ चोरली ना त्याचा पाय मोडू दे. असे म्हणताच आता लगेच तिथे टेबलच्या कोपऱ्यावरतीच पंकजचा पाय आदळतो. आता मात्र त्याच्या गुडघ्याला खूपच मार लागलेला असतो. तेव्हा तो जोरात ओरडतो, मम्मा. आता लगेच देविका पटकन त्याला पकडते आणि म्हणू लागते, पंकज काय झालंय?
तेव्हा निरूपा म्हणू लागते, अरे पंकज, अरे बघून चालत जा ना, आता पाय तुटला असताना असा कसा चालतो तू? तेव्हा पंकज मनाशीच म्हणू लागतो, मम्मा अगं तू तरी असले शाप नको देऊ ग, नाहीतर खरंच माझा पाय तुटेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, जा जा आता हळूहळू रूममध्ये जा, आराम कर. आता देविका लगेच पंकजला पकडूनच ओढतच म्हणजे हात धरून आतमध्ये घेऊन जाते, कारण तो लंगडत असतो ना. आता मात्र इकडे रात्रीचे दोन वाजलेले असतात, तरी सत्याने काय हार मानलेली असते. सगळेजण आता जणू झोपीच गेलेले असतात. ते जे स्टेजवरती मुख्य प्रमुख पाहुणे असतात तेही आता खुर्चीवरती झोपलेले असतात. अँकरिंग करणारा माणूसही झोपलेला असतो. सगळे लोक आजूबाजूचे झोपी गेलेले असतात. पण मात्र सत्याने काही हार मानलेली असते. पण सत्याला मात्र तहान लागलेली असते, त्यामुळे तो त्या माणसांना उठवण्याचा प्रयत्न करत असतो. अरे भावा, अरे उठ की, अरे मला तहान लागली, अरे मला पाणी हवंय भावा, असे आवाज येत असतो. पण तरी ते माणसं काही उठायचं नाव घेत नाही. पण सत्या मात्र सायकल चालवायची काही थांबत नाही, कारण धूमकेतूचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी सत्याला हे करावंच लागतं. सत्यालाही आता अशी डुलकी लागल्यासारखं होत असतं, पण मात्र काही करून आपल्याला हे पैसे जिंकायचेच आणि ही सायकल आपल्याला पाच दिवस सतत चालवायची हे सत्याने अगदी मनोमनी ठरवलेलं असतं. त्यामुळे सत्या आपले डोळे बंद होताच लगेच धूमकेतूचा चेहरा त्याला दिसू लागतो. आता धूमकेतूचा चेहरा दिसल्यानंतर सत्या लगेच पुन्हा आता जोरजोरात सायकल चालू लागतो. तर आता इकडे मात्र टेबलवरती पाण्याची बॉटल ठेवलेली असते. आता मात्र सत्या ती बॉटल घ्यायला जातो, पण मात्र सायकल चालवत असल्यामुळे ती बॉटल सत्याला काही हातात घेता येत नाही, ती खाली पडून जाते. अशी आता दोन तीन चक्कर झाल्यानंतर दोन तीन बॉटल तिथे टेबलवरती असतात, एक एक करून सगळ्या खाली पडलेल्या असतात. शेवट आता त्या टेबलवरती एकच बॉटल उरलेली असते आणि सत्याला मात्र खूप जोराची तहान लागलेली असते. त्या क्षणाला इकडे आता मीराला जाग येते. आता आजी आणि मीरा दोघेही आता मीराच्या रूममध्ये झोपलेले असतात. आता मीराला पटकन जाग येते, ती खूप घाबरलेली असते. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, काय गं मीरा, अगं काय झालं? आजी पटकन उठते आणि लाईट चालू करते आणि मीराला म्हणू लागते, मीरा अगं काय झालंय? तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी अहो सारखं असं मन घाबरल्यासारखं होतंय हो, असं काहीतरी विचिरित घडतंय की काय असं वाटतंय, मला खूपच भीती वाटते हो आजी. नेमकं हे न सांगता कुठे गेले असतील? पाच दिवस येणार नाही म्हणालेत, नेमकं कसलं काम करायला गेलेत? काय बी सांगून गेले नाही, फोन बी लागत नाही. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा काळजी करू नको, अगं तिकडे नेटवर्क नसेल, रेंज नसेल म्हणून फोन लागत नसेल ना. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो आजकाल ना जगात दुनिया खूप पुढे गेली, इंटरनेटही खूप काय काय करू शकतंय. त्यामुळे आजी हे तर स सलग पाच दिवस गाडी चालवणार आहे की नाही, मग हे कुठेही गेल्यानंतर कुठेतरी एका ठिकाणी नेटवर्क येऊ शकतं की नाही? मग एखादा फोन केला तर काय बिघडतं? पण फोनही का लागत नाही आणि माझा फोन तर इकडे दिवसभर सुरूच असतो, मग का फोन करत नाही? मला खूप टेन्शन आलं हो, मागच्यासारखं उगाच काही होऊन तर बसायचं नाही ना. मला खरंच आजी खूप भीती वाटते, असं मनाला ना दडपण आल्यासारखं झालंय हो. आपण यांना शोधायचं का? कुठे गेले असतील हे? तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा हे बघ तू काळजी करू नको, अगं सत्या एकदम व्यवस्थित असेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, आजी त्या दिवशी तुम्हाला हे सांगत होते, नेमकं कुठल्या कामाला जाणार होते हे काही बोलले का? तुमच्याशी बोलत होते ना, नेमकं आठवून बघा ना काय म्हणत होते. तेव्हा आजी म्हणू लागते, म्हणजे तसं कुठलं काम करणार आहे असं काही बोलला नाही तो, पण मला म्हणत होता माझ्या धूमकेतूसाठी मला जास्त पैसे कमवायचेत आणि म्हणूनच मी सलग पाच दिवस एक मोठं काम करायला घेतलंय. ते काम जरा जिगरीचं असणार आहे, पण घरचे होकार देतील का त्यांना विचारल्यानंतर, असं मला म्हणत होता. मग मी त्याला म्हणाले, सत्या अरे घरच्यांचं मला माहिती नाही, पण मी तुझ्याबरोबर आहे, तू जे काय करशील त्या कामात तू यशस्वी होशील. मी असं म्हणाले. काहीतरी काम जिगरीचं आहे असं म्हणत होता, पण काय काम होतं हे नाही सांगितलं. तेव्हा मीरा म्हणू लागते, नेमकं कसलं काम असेल, मला ना खरंच खूप टेन्शन आले हो आजी, मला असं वाटतंय ना आपण यांना शोधायला हवं. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा अगं तू टेन्शन घेऊ नको, हे बघ तू आता आराम कर बरं का, मी तुला तेल लावून देऊ डोक्याला. त्या दिवशी सत्यालाही असंच टेन्शन आलं होतं, मी जेव्हा त्याच्या डोक्याला तेल लावून दिलं त्याला बरं वाटलं, मग तुलाही तेल लावून देऊ का, तुलाही बरं वाटेल. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही आजी नको, खूप रात्र झाली. तेव्हा आजी म्हणू लागते, हो ना, मग आता शांतपणे झोपून घे, जास्त विचार करू नको, सत्या एकदम व्यवस्थित असेल. आणि तसंही उद्या सकाळी तुला फुलांची ऑर्डर द्यायची आहे की नाही, हार द्यायचेत ना वेळोवेळी. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो. त्यावर आजी म्हणू लागते, मग आपण एक काम करूया, तुला सकाळी फुलांची ऑर्डर द्यायची ना, त्यावेळेस मीही तुझ्याबरोबर येईल, तेव्हा आपण सत्याला शोधूया, बाकीच्यांना विचारूया, त्याच्या मित्रांना, इतर कुठेतरी नक्की काहीतरी मार्ग निघेल, तू टेन्शन घेऊ नको, झोप आता. तेव्हा आजी पटकन लाईट बंद करणार, तेच मीरा म्हणू लागते, आजी थांबा, तुम्ही करा आराम, मी लाईट बंद करते. आता निरूपा सत्याबद्दल काय काय बोललेले असते हे सगळे काही क्षण आता मीराला आठवू लागतात, पण नेमकं हे कुठे गेलेत, काय करत असतील याचा विचार करत आता लाईट बंद करून मीराही झोपलेली असते. आता इथे पहाटेचे तीन वाजलेले असतात, तरी सत्याने काही हार मानलेली असते. आता त्या टेबलवरती शेवटची एक बॉटल उरलेली असते. आता काही करून ती बॉटल घ्यायची आणि पाणी प्यायचं असं सत्याने ठरवलेलं असतं, कारण त्याला जोराची तहान लागलेली असते ना. आता मात्र सत्या पटकन सायकल चालत असतानाच ती बॉटल पकडतो आणि लगेच ती बॉटल आपल्या हातात घेऊन तोंडानेच तिचं झाकण खोलतो आणि आता पाणी पिऊ लागतो. आता मात्र सगळे आजूबाजूचे लोक गाढ झोपलेले असतात, एकटा सत्या सायकल चालत असतो. आता मात्र पाणी पिऊन होताच सत्या त्या बॉटलमधलं पाणी जे असतं ते आपल्या डोक्यावरती ओतू लागतो, जेणेकरून सत्याला जी झोप येते ना ती झोप निघून जाईल. आता सत्याने त्या बॉटलमधलं सगळं पाणी आपल्या डोक्यावरती तोंडावरती मारलेलं असतं, तरी आता सत्या काही हार मानत नाही, जोरजोरात सायकल चालवत असतो. आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. सकाळ होताच आता मीरा आणि आजी दोघेही आता इकडे फुलांचे हार देण्यासाठी दुकानावरती आलेले असतात. आता जिथे जिथे ऑर्डर दिलेले असतात त्या प्रत्येक ठिकाणी मीरा आणि आजी दोघी हार देत असतात. आता मीरा प्रत्येकाला विचारत असते, आमच्या यांना कुठे बघितलं का, ते भेटले का, असे प्रत्येक ठिकाणी आता मीरा विचारपूस करत असते. त्याच वेळेस आता एका ताईंना हार देताच मीरा विचारू लागते, ताई अहो यांना बघितलंय का? तेव्हा लगेच ती ताई म्हणू लागते, नाही नाही, दोन दिवसापूर्वी बघितलं होतं, पण दोन दिवसापासून सत्यादादा काही दिसला नाही. आता असंच आजी आणि मीरा सगळीकडे हार देत पुढे निघालेले असतात. त्याच वेळेस सत्याचा एक मित्र दिसतो. तेव्हा लगेच तो मीरा म्हणू लागतो, वहिनी अहो आज इकडं कसं? तेव्हा मीरा म्हणू लागते, काही नाही भाऊजी, ते ना फुलांच्या ऑर्डर द्यायच्या होत्या ना म्हणून इकडे आलो होतो, पण तुमची आणि यांची भेट झाली का? तेव्हा लगेच सत्याचा मित्र म्हणू लागतो, हो झाली ना. आता मात्र आजी आणि मीरा लगेच आनंदाने एकमेकींकडे बघू लागतात, म्हणजे कुणाला तरी सत्याबद्दल काहीतरी माहिती असं त्यांना वाटू लागतं. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, कधी झाली, कुठे भेटले, कुठे होते ते? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, नाही म्हणजे आत्ता नाही झाली वहिनी, दोन आठवड्यांपूर्वी झाली होती, आमच्यात असं बोलणं झालं होतं, मस्त आम्ही गप्पा मारल्या, चहा पिलो. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मला वाटलं आत्ता दोन दिवसापूर्वी झाली होती काय. तेव्हा लगेच तो माणूस लागतो, नाही नाही, काही प्रॉब्लेम आहे का वहिनी? तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही हो, प्रॉब्लेम काहीच नाही, असंच विचारलं, चला येतो आम्ही. असे म्हणून आजी आणि मीरा तिकडनं निघालेले असतात. तेव्हा आजी म्हणू लागते, मीरा तू काळजी करू नको, अगं आपण अजून चौकशी करू, तू टेन्शन घेऊ नको, चल बरं पटकन. आपण ना एक काम करूया मीरा, सत्याच्या मित्रांकडे जाऊया, म्हणजे कसं त्याच्या मित्रांना नक्की माहिती असेल ना तो कुठे गेलाय कुठे नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच आजी चला. असे म्हणून मीरा आणि आजी दोघे निघालेले असतात. त्याच वेळेस पुढे येतात सत्याची गाडी दिसते. आता मात्र मीरा खूपच खुश होते आणि म्हणू लागते, आजी हे बघा यांची गाडी. असे म्हणून दोघे आता धावतच गाडीजवळ येतात. आता गाडीत बघतात तर पक्या आणि सत्याचा मित्र जिगऱ्या दोघेही सुम्म झोपलेले असतात. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, पक्या अरे उठ की पक्या, असे म्हणून पक्याला हलू लागते. आता पक्याला जाग येताच तो बघतो तर काय आजी. तेव्हा लगेच पक्या आता जिगऱ्याला उठवतो आणि म्हणू लागतो, आजी तुम्ही? दोघेही गाडीतनं खाली उतरतात. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे सत्याची गाडी तुमच्याकडे, मग सत्या कुठे? तेव्हा लगेच पक्या म्हणू लागतो, आजी सत्या दादा म्हणलाय की पाच दिवस त्याला गाडीची गरज नाही, तो दुसरं कुठलं तरी काम करणार आहे, म्हणून त्याने गाडी मला देऊन टाकली, मी पण घेतली. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, हो का, मग तुम्ही त्याला विचारलं नाही का पाच दिवस तो कसलं काम करणार आहे, कुठे जाणार आहे, काही विचारलं नाही का? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, आजी आमच्यात असलं काय बी विचारत नाही, आमच्यात कसं असतं ना, आम्ही एकमेकांसाठी काय बी देतो काय बी घेतो आणि असलं काही विचारत नाही, आम्ही आमच्या मनाचे राजे असतो ना, म्हणून असं असतंय आमच्यात. तेव्हा आजी म्हणू लागते, हो अरे मग गाडी चालवताना पण असंच असतंय का तुमचं? पॅसेंजर बसल्यानंतर तुम्ही तुमच्याच मनाचे राजे म्हणून त्याला कुठेही घेऊन जाता आणि कुठेही सोडता का? त्याला विचारत नाही का त्याला कुठे जायचंय काय करायचंय, असं काही चालत नाही का तुमच्यात? काय तर म्हणे आम्ही आमच्या मर्जीचे राजे आहोत. अरे पाच दिवस सत्याने गाडी दिली ना, मग तेव्हा तुमचं विचारायचं काम नव्हतं का कुठे चाललाय काय चाललाय? तेव्हा लगेच जिगऱ्या म्हणू लागतो, सॉरी आजी चुकलं आमचं, पण आता सत्यदादा आला की आम्ही त्याला विचारून घेऊया आणि लगेच मीरा वहिनीला कॉल करूया. तेव्हा लगेच आता आजी म्हणू लागते, मूर्खा गरज नाही, अरे सत्या पाच दिवसांनी घरी आल्यानंतर मीच त्याचा कान पकडेल आणि त्याला विचारेल तुझ्या विचारण्याची गरज नाही आणि तुझाही कान पकडे लक्षात ठेव. आता मात्र लगेच जिगऱ्या आणि पक्या घाबरतात. त्याच वेळेस आता लगेच मीरा टेन्शनमध्ये दिसते तेव्हा पक्या विचारू लागतो, वहिनी काय झालंय, कसलं टेन्शन आहे? तेव्हा मीरा म्हणू लागते, भाऊजी अहो न सांगता पाच दिवस बाहेर जातो असं म्हणालेत, फोन बी लागत नाही, काय बी सांगून गेले नाही, म्हणून जरा टेन्शन आलंय, कुठे गेली असतील? तेव्हा पक्या म्हणू लागतो, वहिनी एक काम करतो आम्ही आमच्या सगळ्या गँगला फोन करून विचारतो नक्की सत्या दादा कुठे गेलाय, कुणाला तरी माहिती असेल ना. तेव्हा आजी म्हणू लागते, अरे पण आता सकाळची वेळ ना, सगळे गाडीवाले झोपले असतील तुमचे मित्र, मग कसं विचारणार? तेव्हा जिगऱ्या म्हणू लागतो, आजी अगं दादापेक्षा जास्त मोठं काहीच नाही, सगळे फोन उचलतील बघ. आता लगेच पक्या आणि जिगऱ्या दोघेही आपल्या मित्रांना फोन करत असतात, पण कुठेही सत्याचा काही तपास लागत नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, जाऊ द्या भाऊजी, आम्ही ना नंतर शोधूया, तसंही तुम्हाला जर काही कळलं तर आम्हाला फोन करून कळूया, मला तसंही पुढे पुढे मोठी फुलांची ऑर्डर द्यायची ना, मग जावं लागेल, चला आजी. असे म्हणून दोघेही आता निघालेले असतात. आता दोघेही इकडे जी सायकल स्पर्धा चालू असते ना, जिथे सत्या सायकल खेळत असतो त्या ठिकाणी आलेले असतात. आता सगळी गर्दी जमलेली बघताच आजी म्हणू लागते, मीरा अगं काय चालू इकडे? तेव्हा मीरा म्हणू लागते, काय माहिती आजी, एवढी गर्दी कसली दिसते काय माहिती. तेवढ्यात लगेच आता तिथला सायकल स्पर्धेतला एक माणूस चाललेला असतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, दादा इथे एवढी गर्दी कसली हो? तेव्हा लगेच तो माणूस म्हणू लागतो, अहो ताई सायकल स्पर्धा इथे पाच दिवस सलग सायकल चालवायची आणि म्हणूनच एक माणूस उतरलाय त्यात, आता कालपासनं सायकल चालवतोय, अजून दम धरून आहे, पण वाटत नाही दोन दिवसाच्या वर टिकेल म्हणून, कारण इथे पाच सात जण येऊन गेले, दोन तीन दिवसातच ते डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये गेले आणि असे कसे बेशुद्ध पडले ना, अजून त्यांना शुद्ध आली नाही आणि डॉक्टरनी सांगितलंय आता ते वाचू शकत नाही, शुद्धीवर येतील की नाही हेही माहिती नाही, पण हा माणूस मात्र तग धरून आहे, जिंकून घ्यायचंच असंच नाव घेतोय, पण काय माहिती बाबा दोन ते तीन दिवसानंतर कोणी बी जगत नाही इथे, डायरेक्ट जीव घेणा खेळ हा, सारखं गोल गोल भिंगायचं, सायकल चालवायची सोपं काम नाहीये. तेव्हा लगेच आजी म्हणू लागते, अरे बापरे एवढे जीव घेणे खेळ खेळायचेच कशाला मी म्हणते. तेवढ्यात लगेच मीरा म्हणू लागते, हो ना, असे जीवावर बेतणारे खेळ का खेळायचे ना तेच कळत नाहीये लोकांना. असे म्हणताच आता लगेच त्या सायकल स्पर्धेवाले जे प्रमुख माणूस असतो ना, तो माणूस आता मीराजवळ येतो आणि म्हणू लागतो, आणलेत फुलांचे हार? तेव्हा मीरा म्हणू लागते, हे घ्या. असे म्हणून ते मीरा लगेच फुलांचे हार त्यांच्या हातात देते. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, हे बघा अजून पुढचे तीन दिवस आम्हाला हार लागतील, म्हणजे नक्की लागतील की नाही हे आम्ही तुम्हाला फोन करून कळू. कसं आहे ना, दोन दिवसाच्या वर या सायकल स्पर्धेत कोण बी टिकत नाही, पण हा माणूस जरा दमदार दिसतोय, टिकेल असं वाटतंय, पण तरी चौथ्या पाचव्या दिवशी हारांची गरज लागणार नाही असं वाटतंय, कारण आजपर्यंत जो कोणी या स्पर्धेत उतरलाय ना तो डायरेक्ट तिसऱ्या दिवशीच हॉस्पिटलमध्ये ॲडमिट झालाय, अगदी जीवावरती बेतलंय त्या सगळ्यांच्या. आता याचं काय होतंय ते सांगता येणार नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, ठीक आहे चालेल, पण तुम्ही मला तसं कळवा फोन करून. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, ठीक आहे चालेल. त्याच वेळेस आजी मात्र विचार करू लागते आणि म्हणू लागते, कशाला असले खेळ खेळायचे जीवावर बेतणारे. तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, आजी अहो बघायची का स्पर्धा, चला, खूप मज्जा येते स्पर्धा बघायला, मी तुम्हाला खुर्ची देतो. तेव्हा आजी म्हणू लागतो, नाही नाही, एखाद्याचा जीव जाताना मी नाही बघू शकत बाबा, जायचंय मला घरी, चल मीरा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो आजी, मी पण असे जीवावर बेतणारे खेळ नाही बघू शकत. असे म्हणून आता दोघेही निघालेले असतात. तेवढ्यात पाऊस येतो. आता दोघींनी आपल्या डोक्यावरती छत्री घेतलेली असते. छत्री घेऊन आता दोघेही घरी निघालेले असतात. त्याच वेळेस आता मीराचं मन मात्र तिला काहीतरी सांगत असतं, कारण सत्या इथेच आहे याची तिच्या मनाला चाहूल लागलेली असते. तर इकडे घरी आता निरूपा झोपेतनं उठलेली असते. आता झोपेतनं उठताच निरूपा लगेच जोरजोरात मीराला आवाज देऊ लागते, ए फुलवाली, पटकन चहा आण. कुठे फुलवाली? आता मात्र तरीही मीरा काही आवाज देत नाही. तेव्हा निरूपा आता तिच्या रूममध्ये येते आणि बघते तर काय, मीरा सासूबाई कुठेच नसतात. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे ही मीरा घरात नाहीये, सासूबाई घरात नाही, नेमकं या दोघी गेल्या कुठे? अच्छा, म्हणजे त्या सत्याने माझी नथ चोरली म्हणून या मीराचं नाक माझ्या हातात आलंय, तर म्हणूनच मी पोलीस स्टेशनला कंप्लेंट करायला जाणार आहे, म्हणूनच त्या सत्याला शोधायला गेल्या असतील. मला माहिती आहे ना ती फुलवाली किती पुढची ते. असे म्हणत आता निरूपा मात्र खुश झालेली असते, ती हसत असते. त्याच वेळेस आता इकडे मीरा आणि आजी रिक्षात बसतात. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता रिक्षा चालू होताच मीरा आणि आजी तिकडनं निघालेले असतात. पण मात्र मीराला लगेच कळतं, तिच्या मनाने तिला चाहूल दिली असते की तो सायकल चालवणारा माणूस म्हणजे सत्याच असतो. मीरा आता पटकन चालू रिक्षेतनं उडी मारते. आता लगेच आजी म्हणू लागते, अगं ए मीरा, अगं काय करते तू? आजी आता रिक्षेतनं उतरतात आणि मीरा पाठोपाठ धावू लागतात. मीरा आता धावतच इकडे सत्याजवळ येते. आता मात्र धूमकेतूसाठी सत्या ही स्पर्धा कशी जिंकणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.